तुकोबारायला एकाने विचारलं, महाराज तुम्ही बरेच तीर्थक्षेत्र केलीत, बरेच धाम केले, परंतु तुमच्या आवडीचं तीर्थक्षेत्र कोणतं? असं म्हणल्यानंतर तुकोबारायांनी सांगितलं, उदंड ऐकिले, उदंड पाहिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐशी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसा विठेवरी देव कोठे. कारण तीर्थक्षेत्र भरपूर आहेत, परंतु पंढरी सारखं तीर्थक्षेत्र कोठेच नाही. कारण बऱ्याच तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी देव आहे, परंतु देवाचं दर्शन हे लांबून घ्यावं लागतं. परंतु एकमेव पंढरी क्षेत्र असं आहे की तिथं देवाचं दर्शन हे प्रत्यक्ष होतं, म्हणजे साक्षात चरणदर्शन, म्हणजे देवाच्या चरणावर आपलं मस्तक लागतं. हे फक्त पंढरी क्षेत्राच्या ठिकाणीच आहे. आणि नुसतं चंद्रभागेला पाहिल्यानंतर पाप नष्ट होतं, हेही फक्त पंढरी क्षेत्राच्या ठिकाणी आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात, पंढरीसारखं तीर्थक्षेत्र कोठेच नाही. रामकृष्ण हरी.